आ- आज आपल्या खेड तालुक्यामध्ये म- मोठ्या प्रमाणामध्ये दहीहंडी उत्सव साजरा केला जातोय साजरा केला जातोय. या दहीहंडी उत्सवामध्ये अ, मी सेवेकरी फाउंडेशनच्या वतीने तालुक्यातील विविध गावांमध्ये एक बदलाची दहीहंडी फोडली जाते. मग याच्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये काय समस्या आहेत, या समस्यांमध्ये महिलांच्या समस्या असो अ, किंवा शेतकऱ्यांच्या समस्या असो किंवा आपला भाग ए सी झेड ए सी झेडमध्ये काही समस्या असो, या बदलाची दहीहंडी फोडत असताना मी आपल्या गावातील लोकांचे याविषयी काय मत आहेत हे जाणून घेतोय.
कनेरसर गावामध्ये खेड तालुक्यात सुधीर भाऊ मुंगसे यांच्यातर्फे आपण बदलाची दहीहंडी फोडत आहोत.
आपल्या गावामध्ये एम I D C आहे. एम I D सीमध्ये आपल्या गावातील मुलांना रोजगार मिळावा, त्यात गावातील लोकांना कॉन्ट्रॅक्ट भेटावं, या पद्धती होत नाही. बाहेरचे लोक येऊन आपल्या गावात नोकऱ्या करतात, बाहेरच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट भेटतात. त्या पद्धती बंद होण्यासाठी आपण सुधीर भाऊ विठ्ठल मुंगसे यांच्यामार्फत बदलाची दहीहंडी फोडत आहोत आणि सुधीर भाऊ मुंगसे यांच्यामार्फत आपण खेड तालुक्यामध्ये भावी पंचवार्षिकमध्ये बदल घडवण्याचा निर्धार करणार आहोत.
करतील.
कनेरसर गावला एम I D C आली, परंतु जी कामं मिळतात ते एक तर पक्षाच्या पदाधिकाऱ्याला भेटतात किंवा मग बगल बादशांना भेटतात. त्या गावात काय सर्वसामान्यांना कामं नाही किंवा ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना कामं नाही. तिथं चारच घरं मोठी झालेली आहे. बाकीच्या घरांना किंवा गावातला एकही कामगार एम I D सीत नाही किंवा परमनंट त्या कंपनीने केलेलं नाही. आमच्या जमिनी घेऊन आमची जी पहिली जी राबळ होती तीच आजही शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे.
फसवणूक झाली.
आणि जो जो पक्ष सत्य होतो त्याचं कॉन्ट्रॅक्ट, त्या त्याचं ट्रान्सपोर्ट, त्याची माणसं, त्या त्याचीच कामं चालू आहेत.
माणसं.
त्यामुळे याच्यात काहीतरी बदल व्हावा ही सर्व शासनातर्फे विनंती शासनाला आमची गावकऱ्यांच्या वतीने.
हा बदल घडवण्यासाठी आपण.
कारण गावकरी आजही तळागाळात आहे. जमिनी फक्त लुबाडल्यात. सतरा हजार रुपये गुंठ्याने घेतल्यात, आज तीन लाख रुपये गुंठ्याने जमीन चालू आहे आमच्या ह्याच. शिवाय काहींचे शिक्के आहेत, ते शिक्के काढलेले नाही, त्यामुळे जमिनी गुंतून बसल्या.